नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार, तसेच आशा कार्यकर्त्यांना सुद्धा माझा नमस्कार. तर अंगणवाडी मदतनीस ताईसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या गोष्टीची, ज्या बातमीची ते आतुरतेने वाट पाहत होते, ती गोष्ट, ती बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे. खूपच गोड बातमी आलेली आहे. पदभरतीबाबतची बातमी आहे. याबाबतचा जो शासन निर्णय आहे तो आलेला आहे आणि संक्रांत गोड होणार आहे त्यांची. या 10 दिवसातच त्यांना समजणार आहे सर्व पदभरती आता काय होणार आहे, यामध्ये काय लिहिलेलं आहे, सर्व माहिती या 10 दिवसात काय होणार आहे, हे सर्व जे माहिती आहे ते या शासन निर्णयामध्ये आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच लाडक्या बहीण संबंधीचे सर्व व्हिडिओ आणत असतो आणि अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळातील माझे जे व्हिडिओ आहेत नवीन नवीन अपडेटेड, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई नुकत्याच जे आदितीताई तटकरे आहेत त्या महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री झालेल्या आहेत आणि मंत्रिपदावर आरूढ होताच त्यांनी नवनवीन जे निर्णय आहेत ते घेण्यास सुरुवात केलेली आहे. अशातच त्यांनी मधात एका मुलाखतीदरम्यान सांगितलं होतं की आम्ही मुख्य सेविका, जे अंगणवाडी मुख्य सेविका ताई आहेत, पर्यवेक्षिका ताई, या पदांबाबतचा निर्णय घेणार आहोत आणि लवकरच तो निर्णय आता आपल्याला समजेलसुद्धा. तो निर्णय आला की लगेचच आपल्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ मिळणार आहे. आणि आता जी न्यूज आहे, आताची जी बातमी आनंदाची, ती बातमी आहे अशीच पदभरतीबाबतची आणि काय लिहिलं आहे त्यामध्ये चला आपण बघूनच घेऊया. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांचाच हा शासन आदेश आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर इथं तुम्ही सर्वात आधी तारीख बघून घ्या, दिनांक 3 जानेवारी 2025, 3 जानेवारी 2025चा हा आदेश आलेला आहे. तर इथं खाली बघा, इथं महत्त्वाचे आहे तात्काळ कार्यवाही स्मरणपत्र. तर तुम्ही बघू शकता अति महत्त्वाचे आहे आणि तात्काळ कार्यवाहीसाठी आहे स्मरणपत्र. तर प्रति आहे खाली तिथं लिहिलेलं कुणाकुणाला आहे बघा, एक जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, त्याचबरोबर दुसरं आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. तर यांना हे आदेश पत्र देण्यात आलेलं आहे. तर बघा इथं काय लिहिलेलं आहे यांच्या खाली विषय बघा. सर्वात आधी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सेवा ज्येष्ठ मदतनीस मधून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता विषय, हा विषय ऐकल्याबरोबरच अंगणवाडी मदतनीस ताई यांना खूप आनंद झाला असेल, याची मला नक्की खात्री आहे. तर बघा तुम्ही इथं काय आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सेवा ज्येष्ठता मदतनीसमधून म्हणजे जे मदतनीस आहेत ज्यांना खूप वर्ष त्यांनी सेवा दिली आहे अंगणवाडीमध्ये, त्यांना थेट मदतनीस पदावरून सेविका या पदावर नियुक्ती करण्याबाबत हा विषय आहे. तर तुम्ही बघू शकता, तर खाली काही संदर्भ दिलेले आहेत, तर त्या संदर्भावरूनच हा निर्णय जे विषय आहे तो मांडण्यात आलेला आहे आणि याचा निर्णयसुद्धा देण्यात आलेला आहे. तर पुढे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी शर्ती संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागासवर्ग SEBC करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 5006 दिनांक 28/8/2024 अन्वये शासनास प्रस्तावित केलेनुसार शासनाचे संदर्भ क्रमांक 4चे पत्रातील मुद्दा क्रमांक 2 व 3 नुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत शासनाकडून सूचित करण्यात आलेले आहे. तर बघा, मुद्दा क्रमांक 2मध्ये काय आहे की आयुक्तालयाने दिनांक 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील anganwadi sevika व मदतनीस यांची सरळ सेवेने करायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पुढील कार्यवाही करावी. संदर्भ क्रमांक 3मध्ये बघा, तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून anganwadi sevika पदावर येणाऱ्या बंद नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांची रिट याचिका क्रमांक 7716/2023मध्ये दिनांक 3/9/2024 रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेश सोबत जोडलेले आहेत. या अनुषंगाने या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 5चे पत्रान्वये आपणास यापूर्वीच सूचित करण्यात आलेले आहे की उपरोक्त मुद्दा क्रमांक 1 मधील निर्देशानुसार राज्यातील anganwadi sevika व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे करण्याची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक 3 मधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून anganwadi sevika पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या दिनांक 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी. तरी याद्वारे आपणास पुनश्च सूचित करण्यात येते की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही 10 दिवसात पूर्ण करावी. तर हे आयुक्तांची सही खाली तुम्हाला दिसणार आहे. एकात्मिक बाल विकास योजना सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. आणि यांची जे प्रत आहे हे माननीय सचिव, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांनासुद्धा पाठवण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की 10 दिवसाच्या अंदर अंदर मदतनीस, अंगणवाडी जे मदतनीस आहेत त्यांची सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांची मदतनीस या पदावरून डायरेक्ट सेविका या पदावर सरळ भरती करण्याचे आदेश इथं दिलेले आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी मदतनीसताई यांच्यासाठी आहे. तर याच बातमीची ती आतुरतेने वाट बघत होत्या, तर त्यांच्यासाठी खरंच खूप गोड आणि संक्रांत गोड करणारी बातमी आलेली आहे आनंदाची. आता या 10 दिवसातच तुम्हाला, येणाऱ्या 10 दिवसातच तुम्हाला आता पद जे भरती आहे ते तुम्हाला करण्यात येणार आहे. तुम्हाला थेट नियुक्ती करण्यात येणार आहे. तुमची मदतनीस या पदावरून थेट सेविका या पदावर तुमची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर खूपच आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला याविषयी बातमी कळाली तर लवकर कमेंट करून सांगा. तुमची पदभरती जर प्रक्रिया सुरू झाली तरी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.